नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे उमरखेड प्रतिनिधी राजेश कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार बातमी आहे उमरखेडमधून. बोरी चातारी येथील रेती माफियाना अभय कोणाचे, महसूल विभागाचे की पोलीस प्रशासनाचे? उमरखेड तालुक्यातील बोरी चातारी येथील पैनगंगा नदीच्या पात्रातून दिवसाढवळ्या आणि रात्रीला सुद्धा हजारो ब्रास रेती एक महिन्यापासून सतत राजरोसपणे महसूल अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांच्या नाकावर टिचून बोरी गावातील आठ ते दहा ट्रॅक्टरवाले दिवसाढवळ्या आणि रात्रीला कोणाचीही भीती न बाळगता दिवसभर पैनगंगा नदीच्या पात्रातून गाढवावर लादून दररोज दहा ते पंधरा ब्रास रेती बाहेर काढून स्टॅक मारला जातो आणि रात्रीला ती रेती उमरखेड तालुक्यातील गावांमध्ये आठ ते दहा हजार रुपये ब्रासप्रमाणे विकली जात आहे. तसेच काही ट्रॅक्टरवाले ती रेती नदीपात्रातून नेऊन बोरी गावातील शासकीय रुग्णालयाच्या आवारामध्ये साठवून उमरखेड येथील टिप्परवाल्यांना विकत आहेत. ते टिप्पर ती रेती उमरखेड येथे नेऊन दहा ते पंधरा हजार रुपये टिप्पर याप्रमाणे विकत आहेत. या सर्व गोष्टी होत असताना आमचे प्रतिनिधी यांनी गाढववाल्यांना विचारले असता त्यांनी सांगितले की आम्ही ही रेती ट्रॅक्टरवाल्यांना दोन हजार रुपये ब्रासप्रमाणे दररोज दहा ते बारा ब्रास रेती नदीपात्रातून बाहेर काढून स्टॉक मारून ती ट्रॅक्टरने नेऊन विकली जाते. बोरी येथील तलाठी चव्हाण यांच्याशी फोनवरून संपर्क केला असता त्यांनी सांगितले की रेती माफियांच्या हल्ल्याच्या भीतीने आम्ही नदीवर जात नाही. त्यानंतर मंडळ अधिकारी शिवणकर यांच्याशी फोनवर संपर्क केला असता माझ्याकडे ऑडिशनल चार्ज आहे, तेव्हा मी वरिष्ठ अधिकारी यांना कळवतो अशी उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. तेव्हा या रे रेती माफियांच्या मुसक्या कोण आवळणार हा प्रश्न निर्माण झाला असून उमरखेड येथील उपविभागीय अधिकारी व तहसीलदार किंवा उमरखेडचे पोलीस प्रशासन हे नुसती बघ्याची भूमिका का घेत आहेत हा प्रश्न निर्माण झाला असून आता थेट गुन्हे अन्वेषण विभाग किंवा थेट यवतमाळ जिल्हाधिकारी हे या प्रकरणाकडे किती गांभीर्याने लक्ष घालतात का याकडे बोरी गावातील लोकांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी राजेश कदम, दैनिक विदर्भ सत्यजित प्रतिनिधी, उमरखेड. आज आपण पैनगंगा नदी पात्रातील बोरी या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकातून ठिकाणी अशा प्रकारे पैनगंगा नदी पात्रातून गाढवाद्वारे रेतीचा उपसा केला जात आहे. ही सदरील बाब स्थानिकच्या तलाठी मंडलाधिकारी किंवा प्रशासनाच्या लक्षात येत नाही का, किंवा पोलीस प्रशासनसुद्धा या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे.
गाढवाद्वारे रेती नदीपात्रातून बाहेर काढून आठ ते दहा हजार रुपये बरासप्रमाणे या ठिकाणी विक्री होत असताना हा प्रकार गेल्या एक ते दीड महिन्यापासून चालू आहे, परंतु सर्व प्रशासन याकडे बग्याची भूमिका घेत असल्याचे निदर्शनास येत आहे. पात्रातून अवैध रेती गाढवाने बाहेर काढून अवैध या ठिकाणी स्टॉक मारल्या जात आहे जात आहेत आणि ते स्टॉक ट्रॅक्टरच्या सहाय्याने उमरखेड तालुक्यातील खेड्यापाड्यामध्ये तसेच जवळच लागून असलेल्या हिमायतनगर तालुक्यातील गावांमध्ये आठ ते दहा हजार रुपये बरास याप्रमाणे विकल्या जात आहे. सदरील गाडोवाल्यांना या ठिकाणी आम्ही चौकशी केली असता त्यांनी सांगितले की आम्ही ही रेती पाण्यातून काढून या ठिकाणी दोन हजार रुपये बरासप्रमाणे यांना विकत आहोत आणि त्यानंतर हे ट्रॅक्टरवाले ही रेती या ठिकाणाहून गावोगाव नेऊन विकत आहेत. तेव्हा आम्ही स्थानिकचे पटवारी चव्हाण साहेब यांना चौकशी केली असता त्यांनी आम्हाला सांगितले की आमच्यावर रेतीवाले हल्ला करत आहेत, त्यामुळे आम्ही नदीवर जाळणे टाळत आहोत. आणि संबंधित मंडलाधिकारी यांना विचारले असता त्यांनी आम्ही प्रशासनाला कळवू अशी उडवाउडवीची उत्तरे आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहेत. तेव्हा या माजोर रेती माफियांच्या मुसक्या आवळणार कोण हा प्रश्न निर्माण झाला आहे. पोलीस शासन पोलीस प्रशासनसुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यायला तरा तयार नाही, कारण त्यांचे सुद्धा खिसे गरम करण्यात आल्याचे समजते. तेव्हा एस डी ओ साहेबसुद्धा या गोष्टीकडे कोणत्या प्रकारची दखल देण्यास तयार नाहीत. तालुक्यामध्ये अनेक प्रकारची आंदोलने रेतीसाठी अनेक प्रकारच्या तक्रारी होत आहेत, तरी एस डी ओ साहेब मात्र बग्याची भूमिका घेऊन या ठिकाणी पाहत आहेत. तसेच या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज असून या ठिकाणी शासनाचा लाखो रुपयाचा महसूल या ठिकाणी फुकट जात आहे. तेव्हा गोरगरिबांना जी रेती शासनाने उपलब्ध करून देण्यासाठी जे प्रयत्न चालवले होते हे सर्व सबसेल फेल ठरत असून या ठिकाणी माफिया मात्र गडदंजे आणि श्रीमंत होत आहेत. यात यामध्ये मात्र तीळ मात्रही शंका नाही.